नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ऋषीने घातली चक्क कमळीला आपल्या लग्नाची मागणी. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला सगळं काही समजेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की अनिकाला वाटत असतं की ऋषी फक्त आणि फक्त तिचाच आहे आणि तो तिच्यासोबतच लग्न करेल. पण हा सगळ्यात मोठा तिचा गैरसमज असतो, कारण की तिला जे काही वाटत असतं ना हे फक्त तिचं स्वप्न असतं आणि ती ऋषीला वाटेल ते प्रयत्न करून मिळवण्याचा प्रयत्न करत असते. पण तिला माहीत आहे की ऋषी तिला सहसा भेटू शकत नाही, कारण की आपल्या ऋषीला हळूहळू कमळी आवडायला लागलेली असते आणि त्याचं हळूहळू कमळीवरती प्रेम देखील व्हायला लागलेलं असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र अनिका यांना सहसा एकत्र येऊन द्यायचं नाही असं ठरवत असते आणि म्हणत असते की ह्या कमळीच्या आयुष्यामध्ये मी किती कट कारस्थाने केली, पण तरी देखील आत्तापर्यंत हा ऋषीमध्ये येतोय आणि ही तिला वाचून जातोय, कारण की तिला मी कित्येक संकटामध्ये पाडलं तरी देखील ऋषीने आला आणि तिला प्रत्येक संकटातून वाचवलं. त्याच्यामुळे मला लवकरात लवकर घरी बोलून आता माझा आणि ऋषीच्या लग्नाबद्दल बोललंच पाहिजे. आणि तुम्हाला हे देखील माहीतच असेल की आता ऋषीची फॅमिली आणि अनिकाची फॅमिली हे दोघेजण देखील आता एका बिझनेसच्या रिलेटेड कनेक्टेड असतात, त्याच्यामुळे त्या दोघांचं देखील एकमेकांच्या घरच्यांकडून देखील बोलणं होत असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र अनिकाच्या आईला वाटत असतं की तिने ऋषीसोबत लग्न करावं आणि आपल्या अनिकाला देखील वाटत असतं की तिला ऋषी आवडतच असतो, त्याच्यामुळे त्याच्यासोबत लग्न करावं. पण आपल्या ऋषीच्या मनात काय असतं, कारण की आपल्या ऋषीला कधी तर कधी पण ती बेअक्कल अनिका आवडणारच नाही, हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. आणि ऋषी तिच्यासोबत बोलतो का, तर फक्त त्यांच्या कॉलेजमध्ये तो एक प्रोफेसर म्हणून आहे, त्याच्यामुळे तिच्यासोबत संपर्कात असतो आणि त्याची स्टुडंट आहे म्हणून देखील. पण मित्रांनो, पुढे जाऊन खूप भयानक असं घडणार आहे, कारण की ज्यावेळेस मात्र राजन हा गावाला जातो जमीन घेण्यासाठी, त्यावेळेस मात्र त्याच्यासमोर आता सगळं काय सरूचं सत्य उघडकीस येतं. म्हणजेच त्याने अजूनपर्यंत त्याला माहीत नसतं की सरू ह्या जगामध्ये जिवंत आहे की नाही, कारण की राजनला खूप वर्षापासून माहीत असतं की सरू कुठे ना कुठे या जगामध्ये, पण राजनने हे सगळं सोडून दिलेलं असतं. कारण की राजनची आई देखील, म्हणजेच तुम्हाला माहिती आहे की आपल्या पूर्ण आजीला पूर्णपणे विश्वास असतो की तिची सून आणि तिची नात हे दोघेजण देखील या जगामध्ये जिवंत कुठे ना कुठे असतीलच. पण हे सगळं होत असताना राजन सांगत असतो की तू अशा अफवांवरती विश्वास ठेवू नको आई, कारण की त्या दोघेजण जर या जगामध्ये कुठे ना कुठे असत्या ना तर त्या नक्कीच मला भेटल्या असते आणि माझी आणि त्यांची भेट एक ना एक दिवस नक्कीच झाली असती, पण असं काहीच होणार नाही. पण त्यावेळेस मात्र पूर्ण आजीला पूर्णपणे विश्वास असतो की काही जरी झालं तरी माझी सून आणि माझी नात हे दोघीजण देखील या जगामध्ये जिवंत असतीलच, त्या लवकरात लवकर मला भेटतील, कारण की त्यांना तो त्यांचा हक्क आहे तो मिळालाच पाहिजे. त्यांनी किती काय भोगलं असेल, कारण की गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूर्णाजीला वाटत असतं की काही जरी झालं तरी मी माझ्या नातीला शोधून काढणारच आणि तिला तिला जसं आयुष्य पाहिजे तसं मी तिला जगवणारच. त्यासाठी पूर्णाजीचे सगळे काही विचार आणि प्लॅनिंग चालू असतात. पण हे सगळं घडत असताना राजनला अजूनपर्यंत विश्वास नसतो की सरू जिवंत आहे का नाही किंवा जिवंत असेल का.
तर आता घरामध्ये अनिकाच्या लग्नाचा विषय तर हळूहळू व्हायला सुरुवात झालेली असते आणि अनिकाने सांगितलेलं असतं की मम्मा मी लग्न करेल तर फक्त ऋषीसोबत लग्न करेल, कारण की ऋषी सरच मला आवडतात, बाकी दुसरं कोणी देखील नाही आहे. ते का-, काही जरी झालं तरी मला ऋषीसोबत लग्न करायचं या हट्टाच्या मागे अनिका लागलेली असते. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं घडत असताना मात्र राजन देखील विचार करतो की मी ऋषीसोबत बोलून बघतो तुझ्याबद्दल काय विचार आहेत त्याचे. त्यावेळेस मात्र ऋषीचं आणि राजन सरांचं बोलणं होतं, त्यामध्ये देखील समजून येतं की ऋषीला अजिबात देखील ही अनिका आवडतच नसते, कारण की हे सगळं तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल मित्रांनो की ऋषी ह्या अनिकाला कित्येक वेळा हेट करत असतो तरी देखील ही अनिका मूर्खासारखी ऋषीच्या पाठीमागे लागलेली असते, कारण की आपल्या ऋषीला आता हळूहळू कमळी आवडायला लागली असते, कारण की कमळीचा जो निरागसपणाचा स्वभाव आहे ना, कमळीचं साधेपणा आणि कमळीचं जे काही म्हणजे लेवल असते ना, ही सगळी काय ऋषीला आवडत असते, कारण की कमळी ही गावाकडून आलेली असते आणि तुम्हाला माहीतच आहे की आत्तापर्यंत आपल्या कमळीच्या प्रत्येक संकटामध्ये ऋषी धावून आलेला आहे, कारण की ते स्टार्टिंगपासून असू द्या किंवा कितीतरी संकटामध्ये कमळी अडकली होती, कारण की कमळी ज्यावेळेस इकडे शिकण्यासाठी आलेली असते एवढ्या मोठ्या शहरामध्ये, पण त्याच्या अगोदर देखील कमळीने आपल्या एक अग्निपरीक्षा दिलेली असते, तो म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये जो काही दिवा लावलेला असतो त्या ठिकाणी देखील ऋषीनेच येऊन त्या ठिकाणी कमळीला मदत केलेली असते आणि हे सगळं काही कमळीच्या प्रेमापोटीच घडत असतं. आणि देवी आईची इच्छा देखील असते की ह्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि ह्या दोघांचं लग्न देखील झालं पाहिजे. पण मित्रांनो हे सगळं घडणं खूप म्हणजे खूप कठीण आहे, कारण की याच्या अगोदर ज्यावेळेस राजन गावाला पोहोचतो त्यावेळेस मात्र याची सरूसोबत भेट होती, पण सरू पूर्णपणे राजनला ओळखत असते तरी देखील त्याला अनोळखी असल्यासारखी घडून दाखवते. पण त्यावेळेस मात्र राजन ज्यावेळेस सरूला बघतो त्यावेळेस म्हणतो की ही तर माझी सरू आहे, पण त्यावेळेस आपली सरू तिची खोटी ओळख सांगते आणि म्हणते की मी तुमची सरू नाही आहे, कारण की आपल्या सरूला वाटत असतं की राजन सरांचं जे सुखसुविधा म्हणजे आयुष्यामध्ये चालू आहेत ते त्यांचं आयुष्य सुखसमृद्धीमध्ये आहे ते त्यांचं असंच चालू राहिलं पाहिजे, माझ्या आणि माझ्या मुलीमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता देखील प्रॉब्लेम येता कामा नये, याच्या पाठीमागे आता सरू पूर्णपणे असते. पण त्यावेळेस मात्र राजन म्हणतो की तुमचं आणि माझं काही ना काही नातं आहे, कारण की तुम्ही सेम टू सेम माझ्या सरूसारखे दिसता. त्यावेळेस मात्र सरू म्हणते की नाही, त्या दुसऱ्या कोणीतरी असतील पण मी ती नाही आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र राजनच्या मनामध्ये सारखे राहून राहून विचार येतात की हीच माझी बायको असणार आहे, कारण की मित्रांनो खूप मोठा भूतकाळामध्ये जी काही गोष्ट घडलेली असते त्यामुळे सरू आणि राजन हे दोघेजण देखील एकमेकांपासून लांब झालेले असतात. पण हे सगळं आता लवकरच तुम्हाला एकत्र येताना देखील दिसतील. पण मित्रांनो त्याच्या ऋषीची आई आता भयानकच चिडलेली असते, कारण की ऋषीच्या आईला माहीत असतं की काही जरी झालं तरी ह्या गावच्या मुलीपासून माझ्या ऋषीला लांब ठेवायचं, कारण की ऋषीच्या आईला देखील आपली कमळी अजिबात देखील आवडत नसते, कारण की शहरात राहणारी लोकं गावातल्या लोकांना काय समजतात हे काय माहीत. अशा प्रकारे ऋषीची आई देखील आता कमळीला ट्रीट करत असते, कारण की म्हणत असते एवढी गावंढळ मुलगी तुझ्या स्टँडर्डला देखील मॅच होत नाही आहे, तुझं किती एज्युकेशन, तू असा तसा खूप सारं काही ऋषीला बोलत असते. पण ऋषीच्या मनामध्ये कायम आपल्या कमळीबाबत एक सॉफ्ट कॉर्नर असतोच, कारण की त्याला आपली कमळी आवडत असते, तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झालेले असते. आणि यांची हळूहळू आता केमिस्ट्री देखील व्हायला सुरू झालेली असते, कारण की ते दोघेजण देखील एकमेकांसोबत टाईम स्पेंड करत असतात आणि यांचं हळूहळू अशाच प्रकारामध्ये प्रेम देखील एकमेकांवरती होताना तुम्हाला पाहायला भेटेल.
पण हे सगळं घडत असताना मात्र ही अनिका एवढं सहसा यांना दोघांना एकत्र येऊन देणार नाही. त्याच्यामुळे ही बेअक्कल आणि मूर्ख मुलगी काही ना काही कटकारस्थान सारखंच यांच्या आयुष्यामध्ये करत राहणार आहेत. कारण की तुम्हाला माहितीच आहे की हिला काड्या केल्याशिवाय दुसरं काही देखील येत नाही. फक्त आईबाबाच्या पैशाच्या जीवावरती ही सगळे काही उड्या मारत असते आणि ते पण आपल्या कमळीला गावछाप बोलत असते. कमीत कमी आपल्या कमळीमध्ये सगळे काही संस्कार तरी आहेत, ह्या अनिकासारखं तर बिंडोक नाही आपली कमळी, हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत असेल. पण एवढं सगळं घडून देखील मात्र ज्यावेळेस मात्र ऋषीच्या आईला सगळं काही सत्य समजतं की कमळी आणि हे आपला ऋषी हे दोघंजण देखील एकमेकांना भेटतात, त्यावेळेस मात्र ऋषीला आणि कमळीला एकमेकांपासून भेटायचं नाही अशी वॉर्निंग देखील ऋषीला दिली जाते. त्यावेळेस मात्र ऋषी म्हणतो की ते माझे स्टुडंट आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही जरी प्रॉब्लेम आला तरी त्यांना हेल्प करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी माझं कर्तव्य पार पाडणारच. पण मित्रांनो हे सगळं घडत पूर्णाजीला पूर्णपणे आता भीती वाटत असते की गुरुजींनी एवढे दिवस झालं सांगितलंय की तुम्हाला तुमची लवकरात लवकर नात भेटेल, पण एवढे दिवस उलटून गेल्याच्या नंतर अजून देखील मला माझी नात का भेटली नाही असा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पूर्णाजीला पडलेला असतो. आणि त्याचंच उत्तर घेण्यासाठी ती परत गुरुजींना भेटण्यासाठी बोलवते. आणि मित्रांनो योगायोग असा ठरतो की गुरुजींची आणि कमळीची भेट होते. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आपल्या गावाकडची कमळी ही सगळ्यांना चांगल्या प्रकारे मानत असते, कारण की तिला कळतं की गुरुजी ऋषीमुनी ह्या सगळ्यांबाबत तिच्या मनामध्ये प्रेम आणि कायम आदरच असतो. पण ही अनिका असते याच्या पूर्ण ऑपोजिट, कारण की अनिकाला कोणी देखील अजिबात देखील आवडत नसतं, कारण की ते अशा लोकांना गावछाप आणि गावंढळ असं बोलत असते, हे तुम्ही कित्येक वेळा पाहिलं देखील असेल. पण एवढं सगळं घडून देखील आपली कमळी त्यांचा आशीर्वाद देखील घेते आणि गुरुजींना देखील समजतं की हिचं ह्या मुलगी खूप मोठ्या घरातील आहे, पण हिचे संस्कार खूप चांगले आहेत अजूनपर्यंत. कारण की हे सगळं घडत असताना तुम्हाला माहीतच आहे की आपल्या कमळीवरती सरूचे संस्कार आहेत आणि सरू किती चांगली आहे हे देखील तुम्हाला माहीतच आहे. आणि कारण की स्पेशली मित्रांनो गावाकडचे लोक हे चांगलेच असतात हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत असेल. पण आता खूप मोठा ट्विस्ट असा येतो ज्यावेळेस मात्र राजनला कळतं की सरूचं आणि माझं काही ना काही नातं आहे आणि ही माझी बायकोच आहे, त्यावेळेस मात्र राजनला देखील गुरुजींच्या बोलण्यांवरती विश्वास बसतो. राजन म्हणतो की माझी बायको जिवंत आहे आणि हे ऐकल्याच्या नंतर रागिनीच्या पायाखालची जमीन सरकते आणि रागिनी रागिनी म्हणते की तुमची बायको जिवंत आहे हे कसं शक्य आहे, आता तुम्ही माझ्या बोकांडी बसण्यासाठी तिला ह्या घरामध्ये घेऊन येणार, हे खूप सारं काय काय बोलते. पण त्यावेळेस मात्र आपला राजन म्हणतो की माझी बायको आणि मुलगी जर जिवंत असेल तर मी त्यांना ह्या घरामध्ये आणण्याचा प्रश्नच नाही, तर ही सगळी प्रॉपर्टीज त्यांची आहे, कारण की तुम्ही माझ्या आयुष्यात नंतर आलात पण माझ्या स्ट्रगलच्या काळामध्ये माझी सरू माझ्यासोबत होते, पण आता ती कुठे आहे आणि काय करते हे मला माहीत नाही, पण ती जिवंत असणार याची मला शंभर टक्के खात्री. पण मित्रांनो आता पुढे जाऊन तुम्हाला पाहायलाच भेटेल की आपल्या ऋषीला हळूहळू आपल्या कमळीवरती प्रेम व्हायला सुरुवात होते आणि मित्रांनो हे दोघेजण एकत्र पाहून अनिकाचा चांगला जळफळाट होत असतो. पण मित्रांनो ऋषीच्या आई तर आता ऋषीला कमळीसोबत लग्न करण्यासाठी बिलकुल देखील परवानगी देणार नाही. पण आपल्या कमळीचं जर ऋषीवरती प्रेम असेल तर तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी किती डेंजर आहे, ती ऋषीला मिळवण्यासाठी वाटेल ते करू शकते आणि ऋषी देखील खूप छानच आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, जर हे सगळं सत्य जर आपल्या सरूला समजलं की ऋषीचं आणि कमळीचं एकमेकांवरती प्रेम आहे तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय, सरू आपल्या कमळीचं आणि ऋषीचं नातं कधी देखील ॲक्सेप्ट करू शकते का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि का मित्रांनो याच्या पाठीमागे एक रिझन आहे की ज्यावेळेस मात्र राजन सर मुंबईमध्ये गेलेले असतात बिझनेस निमित्त त्याच वेळेस मात्र खूप मोठा भयंकर अपघात झालेला असतो आणि त्यामधूनच सरू आणि राजन एकमेकांपासून दूर झालेले आहेत. त्याच्यामुळेच मात्र मित्रांनो तुम्हाला देखील असंच वाटते की आपल्या सरूचा म्हणजे जे काही शहरातील लोकं राहतात त्यांच्यावरती थोडा देखील विश्वास नसेल. तर तुम्हाला काय वाटते, तुम्ही ऋषी आणि कमळीचं लग्न पाहण्यात उत्सुक आहात का नाही किंवा यांच्या नव्या नात्याला देखील तुम्ही उत्सुक आहात का नाही, इंटरेस्टेड आहात का नाही, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ऋषी आणि कमळीची जोडी जर आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये ऋषी आणि कमळी हे लिहायला अजिबात देखील विसरू नका. व्हिडिओ पुढील येणाऱ्या अशाच अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.